मुसलमानांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध हसन मुश्रीफ एकदा बोललेत असं दाखवावं त्यांनी. तुम्ही का नाही भूमिका घेतली जेव्हा विशाळगडावर हल्ला झाला, जेव्हा मस्जिद तोडण्यात आली, गजापूरमध्ये जेव्हा कुराण फाडण्यात आलं, तेव्हा तुम्ही हसन मुश्रीफ कुठे होतात?
पालकमंत्री.
रंग बदलू नका. तुम्ही मुस्लिम आहात मला मान्य आहे, पण शरद पवारांना त्याच्यामध्ये खेचू नका. आता तुम्हाला पाडण्यासाठी तुम्ही जर शरद पवारांना चिमटा काढलाय तर त्याचं प्रत्युत्तर ते देणार ना. का नाही द्यायचं त्यांनी? आम्ही सांगू त्यांना द्या. तुम्हाला काय दिलं नाही शरद पवारांनी, काय दिलं नाही? कोल्हापूरसारख्या जिल्ह्याचं पालकमंत्री केलं तुम्हाला, तेव्हा तुम्ही विचार नाही केला की एका मुस्लिम समाजातल्या माणसाला शरद पवारांनी कोल्हापूरमध्ये पालकमंत्री केलं? तुम्हाला बरोबर आत्ता आयत्या वेळेस आठवते की मी मुस्लिम आहे म्हणून ते मला त्रास देत आहेत. नाटकीपणा बंद करा, हे ढोंग बंद करा. तुमच्या या ढोंगांना फार किंमत कोल्हापुरात पण मिळणार नाही आणि कागलमध्ये पण मिळणार नाही.
सर, गेले अनेक वर्ष हसन मुश्रीफ हे मंत्रिपदावरती आहेत. 2019ला मुस्लिम उमेदवार विरुद्ध समरजित घाटगे असतील, संजूबाबा घाटगे शिवसेनेकडनं उभे असताना देखील मोठ्या मताधिक्याने.
मी तेच सांगतो, त्या मतदारसंघात शाहू महाराजांचा पदस्पर्श झाला आहे. शाहू महाराज कोल्हापूरला एक संदेश देऊन गेलेत की समाज समाज असतो, त्याच्यामध्ये तुम्ही जाती पाती धर्म आणू नका. ह्या शाहू महाराजांचा संदेश आहे आणि शाहू महाराजांच्या विचारांवर चालणारा कागल तालुका आहे. त्यामुळे कागल तालुक्याला हे कधी पटलंच नाही की हसन मुश्रीफ मुसलमान आहे, घाटगे हे मराठा आहेत, मग आपण मराठ्याला मतदान. शाहू महाराजांच्या विचारावर चालणाऱ्या कागलनी हसन मुश्रीफांना प्रचंड फरकाने निवडून आणलं, तेव्हा तुम्हाला कौतुक वाटलं नाही? आज तुमच्यातलं अचानक मी मुसलमान आहे म्हणून माझ्यावर अन्याय करतायत, म्हणून शरद पवार माझ्या मागे लागलेत. अरे वा रे वा, जेव्हा तुम्हाला पाठिंबा तेव्हा तुम्हाला बोलावं असं वाटलं नाही की एका बहुसंख्याक समाजाच्या मधनं त्यांनी एका अल्पसंख्याक मुसलमानाला निवडून आणला, शरद पवार महान आहेत, असं एक वाक्य दाखवा तुमच्या तोंडातलं. हे सोयीचं राजकारण खेळू नका हसन मुश्रीफ. खूप जणांनी तुम्ही शरद पवारांच्या स्वभावाचा फायदा घेऊन सोयीचं राजकारण केलं.
तर नितेश राणे अनेक वेळा मुस्लिमांच्या विरोधात बोलतात, का कारवाई करत नाही? त्यांना खुलेआम सोडण्यात आलेलं आहे.
असं आहे की हे सरकार पुरस्कृत आहे, सरकार बोलायला लावत आहे. गगनगिरी महाराज सरकारने बोलायला लावलं.
नितेश राणे सरकार बोलायला लावतंय की मुसलमान चिडतील, मुसलमान काहीतरी बोलतील, मग दंगे होतील, मग विभक्त दोन धर्म होतील आणि मग आपण निवडून येऊ. पण शांत बसलाय हिंदू आणि शांत बसलाय मुसलमानी. तुम्ही त्या ट्विटरवरती किंवा फेसबुकवरती जा आणि नितेश राणे निलेश राणेंविरुद्ध हिंदू समाज काय बोलतोय तो जर बघा, आडनावं बघा आणि काय लिहितायत बघा. त्या म्हाताऱ्या माणसाला मारला ट्रेनमध्ये त्याच्याबद्दलही काय लिहितायत ते बघा. त्याच्यात काही काही बायकांनी पोरींनी लिहिलंय तुमच्या बापाला असं मारलं असतं तर चाललं असतं का? समाजाला हे सगळं पटत नाही हो. समाजाला शांत जीवन जगायचं असतं. सकाळी 8 वाजताची ट्रेन पकडायची असते आणि तिथे पोचायचं असतं कामावरती. त्यांना हे कुठे वेळ आहे सगळं करायला? समाजाचा विचारच करत नाही आपण. त्यामुळे समाज अस्वस्थ आहे. समाजाला ह्याच्यातनं सगळ्यातनं निघायचं आहे. हे धर्माचं राजकारण हे आपल्याला कुठेही नेऊ शकत नाही. नोकऱ्या नाहीत त्याच्याबद्दल कोण बोलत नाही, महागाई वाढते त्याच्याबद्दल कोण बोलत नाही, आपले धंदे गुजरातला जात आहेत त्याच्याबद्दल कोणी बोलत नाही.
सर, नितेश राणे पोलिसांवरती प्रक्षोभक बोलताना पाहायला मिळतात, मात्र सांगलीच्या एका पोलीस अधिकाऱ्याने त्यांना त्यांची जागा दाखवलेली पाहायला मिळाली.
नाही नाही
तुमच्यासारखे बरेच जण पाहिलेत, तुम्हाला जी नोटीस दिली प्रक्षोभक भाषणं करू नका, अशा प्रकारे सज्जड दम जो आहे तो नितेश राणेंना द्यायला पाहिजे.
नाही, पोलीस सुद्धा किती सहन करतील? त्यांच्या बायकांवर बोलायचं, त्यांच्यावरती बोलायचं. आम्ही राजकारण करतो. राजकारण करत असताना वैयक्तिक पोलिसांच्या विरुद्ध आमचं होत नाही. कार्यकर्त्यांना सोडवताना किंवा आजच्या सरकारच्या सांगण्यावरनं आमच्यावर केसेस घालतात तेव्हा तेव्हा आमची भांडणं होतात. दुर्दैव हे की पोलिसांमध्ये जे राजकारण घुसवण्याचं काम या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे की ह्यांना त्रास द्या, त्यांना त्रास द्या. पोलीस तरी बिचारे काय करणार, त्या हुकुमाचे धनी आहेत. आणि मी साक्षीदार आहे त्याचा, मी प्रत्यक्ष साक्षीदार आहे त्याचा. त्याच्यामुळे ते पोलिसांचा दोष नाही. पोलिसांना काय दोष देणार, ते बिचारे करणार तरी काय? बदलापूरच्या केसमध्ये त्या बाईला सस्पेंड केलं, कशाला केलं? केस घेऊ नका असे फोन आले होते. बदलापूरच्या रेप केसमध्ये केस घेऊ नका असे त्या बाईला फोन आले होते, त्या इन्स्पेक्टर बाईला. मग काय करणार पोलीस?
सर, अजित पवारांची जाहिरात प्रसिद्ध होती. अजित पवारांचं 1500 रुपये अजित पवारांनीच दिले, मात्र मुख्यमंत्री लाडकी बहीण.
म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही थेट बदललेलीच पाहायला मिळाली. अजित
असं हे सगळे क्रेडिटचा प्रश्न आहे. सरकारचे पैसे, आमच्या टॅक्समधनं गेलेले पैसे, कधी ह्याच्या नावावर तर त्याच्या नावावर. खरी ती घोषणा आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ती उपमुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नाही. आता त्यांच्यात काय ते मी केलं तू केलं तू केलं मी केलं मी केलं तू केलं तू केलं मी केलं, हेच चालू आहे.
सर, महाविकास आघाडीमध्ये आता कोल्हापूरचे दोन्ही राजे आलेले आहेत, म्हणजे समरजित घाटगे असतील, शाहू महाराज असतील.
असं आहे की शाहू महाराजांचे हे दोघेही नातेवाईक आहेत, छत्रपती शाहूंचे हे दोघेही नातेवाईक आहेत. आणि शाहू महाराजांच्या घराण्याने निर्णय घेतला आहे की शाहूंचे विचार पुढे परिपक्वपणाने चालवण्यासाठी, शाहूंचे विचार महाराष्ट्रात पोचवण्यासाठी एकच सक्षम आणि भक्कम माणूस आहे, तो म्हणजे शरद पवार. त्यांच्याबरोबर उभं राहिलं पाहिजे हे शाहू महाराजांनीही ठरवलं आणि समरजित सिंग घाटगे यांनीही ठरवलं. त्याच्यात चुकीचं काय? शाहूंचे विचार हे तळागाळापर्यंत पोचले तर महाराष्ट्र महाराष्ट्र राहील. हे यांच्या नादाला लागलं तर महाराष्ट्राचे 10 तुकडे करून टाकतील.